नमस्कार मंडळी, आपल्या सर्व महिलांना ही एक सवय असते. ही सवय आपल्याला नकळत लागलेली असते. आपल्याला वाटत असते की आपण हे जे काही करत आहोत यामुळे आपल्याला फायदा होणार आहे, आपली बचत होणार आहे, आपल्याला आर्थिक फायदा होणार आहे. परंतु ही एक गोष्ट केल्यामुळे आपल्याला फायदा होण्याऐवजी नुकसानच होत असते. आपल्याला असं वाटत असतं की आपण थोडे पैसे वाचवले आहेत, परंतु आपल्याला हे लक्षात येत नाही की आपण ही एक गोष्ट देऊन घरात जी वस्तू घेतलेली आहे किंवा पैसे घेतलेले आहेत यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी नाराज होते आणि आपल्या घरात जी काही बरकत असते, जी काही प्रगती होत असते त्या प्रगतीमध्ये हळूहळू अडचणी निर्माण व्हायला लागतात. आपल्या घरात दारिद्रता येते, पतीच्या नोकरीमध्ये अडथळे निर्माण होतात. बऱ्याच महिलांना वाटतं की आपण ही गोष्ट घेऊन किंवा ही गोष्ट करून आपण आपल्या पतीची मदत करत आहोत, पण यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी नाराज होते. तर अशी कोणती गोष्ट आहे ती आपण महिलांनी नकळतपणे किंवा जाणून बुजून केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते? चला जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्व महिलांनाही एक सवय असते की आपण जेव्हा केस विचारत असतो तेव्हा केस हे सर्वांचेच गळत असतात. मग काही महिला काय करतात की ते केस आहेत ते एका पिशवीत साठवून ठेवतात आणि केसांवर भांडे किंवा केसांवर पैसे देणाऱ्या लोकांना ते केस विकतात आणि त्यांच्यावरती पैसे किंवा भांडे घेतात. त्या महिलांना असं वाटतं की आपण असं केल्यामुळे आपली बचत झाली, आपले केससुद्धा वाया गेले नाहीत आणि त्या केसाच्या बदल्यात आपल्याला पैसे आणि भांडेसुद्धा मिळालेली आहेत. पण ही तात्पुरती बचत असली तरी पुढे खूप काही गोष्टी अशा घडतात की त्यांना अशा गोष्टीचा सामना करावा लागतो की आपल्यालासुद्धा कळत नाही आपली ही छोटीशी चुकीमुळे हे सर्व काही घडत आहे हे शरीर आहे ते आपल्याला निसर्गाने दिलेली देणगी आहे. आपण शरीरावरचा कोणताच भाग विकू शकत नाही. जर तुम्हाला दान करायचंच असेल तर याहून श्रेष्ठ दान कोणतेच नसेल. केस दान करणे हे श्रेष्ठ दान मानले जाते. हे दान केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, आपल्या घरात बरकत येते. त्यावर एक छोटीशी आख्यायिका आहे की बालाजीला एकदा कुऱ्हाडीचा घाव लागला होता आणि तो घाव लागल्याच्या कारणाने त्या जागेवरचे केस गेले होते. त्याच्या आईने आपल्या स्वतःचे केस कापून यांच्या विद्याने त्या जागेवरती केस बसवले. तेव्हा बालाजी म्हटले की जो कोणी मला केसदान करेल त्याच्या घरात अखंड लक्ष्मी राहील, तेथे वास करेल. काही बायकांना असं वाटतं की आपण केस देऊन भांडी किंवा पैसे घेतल्यामुळे आपण त्या केसाचा सदुपयोग करून घेतला आहे, परंतु हे करणं चुकीचं आहे. यामुळे आपल्यावर लक्ष्मी नाराज होते, घरात दारिद्र्यता येते आणि केस हे काळे असतात आणि काळा रंग देऊन किंवा काळी वस्तू देऊन आपण जर लक्ष्मी घरात घेतली तर त्या वस्तूबरोबर नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात येते आणि आपली हळूहळू अधोगती व्हायला सुरुवात होते. आपण जी काही भांडी घेतलेली असतात केसांवर, त्या भांड्यांवर आपण स्वयंपाक बनवतो आणि त्या भांड्यातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती जेवणाबरोबर आपल्या शरीरात जाते आणि त्यामुळे आपली जी काही प्रगती आहे, नवऱ्याची प्रगती आहे किंवा एखादा आपला व्यवसाय असेल तर ती प्रगती हळूहळू थांबते आणि मग आपल्यालाच कळत नाही असं आपल्याकडून काय झालं की आपल्या घरात असे बदल व्हायला लागले. मुलांचे अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा मुलांची शिक्षणात प्रगती होत नाही. या छोट्या छोट्या चुका आहेत ज्या या चुका आपण केल्यामुळे खूप साऱ्या समस्येला सामना करावा लागू शकतो. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की आपले गळणारे केस नक्की कुठे टाकून द्यावे, तर तुम्ही जे केसांवर भांडी घ्यायला लोक येतात त्यांना तसेच सुद्धा देऊ शकता. त्यांना ते केस दिल्यामुळे त्या केसापासून ते त्या केसापासून वेगवेगळ्या वस्तू बनवतात किंवा वीग बनवतात आणि आपण जर त्यांना साठवलेले केस आहेत ते तसेच देऊन टाकले तर हेही एक प्रकारचे दानच आहे आणि ते श्रेष्ठ दान आहे. त्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होईल.
आणि कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्या घरात भरपूर अशी प्रगती होईल, लक्ष्मीचे आगमन होईल, आपल्या घरात लक्ष्मीचा अखंड वास राहील. यामुळे त्या लोकांकडून काही न घेता जर आपण त्यांना असेच केस देऊ केले तरीसुद्धा त्याचा खूप सारा फायदा तुम्हाला होणार आहे आणि तुमच्या केसांचा सदुपयोग हा होणार आहे. जर तुम्हाला तसेच द्यायचे नसतील केस तरीसुद्धा तुम्ही त्या केसाच्या बदल्यात कोणतीही वस्तू अथवा पैसे घेऊ नका. ही चूक तुम्ही करू नका, नाहीतर खूप पश्चाताप करावा लागेल. या चुकांमुळे आपल्याला खूप सोसावे लागते. आपल्या आयुष्यात खूप वाईट अनुभव येऊ लागतात आणि मग आपल्याला समजत नाही की आपल्या हातून काय घडलं आहे, की आपल्याला एक की आपल्याला घरात एवढा त्रास सहन करावा लागतोय. पण जर तुम्ही अजूनही केसावरती भांडी घेतलेली असेल तर ती भांडी तुम्ही वापरू नका. ती भांडी मोडून तुम्ही पैसे घ्या व एखाद्या मंदिरात दानपेटीत टाकू शकता. यामुळे तुमच्या हातून एक प्रकारचे दानच होणार आहे आणि तुमच्या घराचे जे काही संकट होते, जी काही नकारात्मक ऊर्जा होती, आता ती हळूहळू कमी होईल. तुम्हाला नक्की जाणवेल. खूप जणांना असा अनुभव आलेला आहे की त्यांनी केसावरती भांडी घेतल्यानंतर खूप साऱ्या समस्यांचा सामना करावा लागला आहे. लक्ष्मी घरात टिकत नाही किंवा आलेला पैसा देखील कोणत्या ना कोणत्या मार्गाने खर्च होतो हे कळत नाही. यामुळे तुम्ही ही चूक करू नका. तुम्हाला जर भांडी घ्यायची असेल तर स्वतः पैसे देऊन भांडी विकत घ्या आणि त्या भांड्यांमध्ये जेवण बनवा. केसांवर जी भांडी आपण घेतो त्या भांड्यात जेवण बनवल्यावर आपल्या घरातील लोकांचे आरोग्य धोक्यात येते. घरात सतत आजारपण चालू राहते. त्यामुळे आत्ताच तुम्ही ही चूक सुधारा आणि तुमचे केस कधीही विकू नका. तुम्हाला नसतील विकायचे तर तसेच फेकून द्या, पण केस विकू नका. त्यामुळे आपल्या घरावर हे दुष्परिणाम होणार आहेत. तर माझी सर्व महिलांना कळकळीने विनंती आहे की तुमचे केस विकून कधीही भांडी घेऊ नका, नाहीतर तुमच्या घरात कधीही लक्ष्मी वास करणार नाही. तुमच्या घराची प्रगती थांबेल आणि मुलाच्या शिक्षणावरही परिणाम होईल.